नमस्कार मैत्रिणींनो, sandhya fashion या चॅनेलवर तुमचे स्वागत आहे. वटपौर्णिमा जवळ आलेली आहे आणि मी आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला लांब पट्टी लांब पट्टी ट्रेडिशनल अशा मंगळसूत्राचे खूप सुंदर डिझाईन्स दाखवले आहेत. हल्ली पारंपरिक मंगळसूत्र मोठ्या प्रमाणात घातली जातात. हे मंगळसूत्र काळ्या मण्यांतील असून त्याखाली सुंदर पेंडेंट आहे. हे पेंडेंटसुद्धा खूप आकर्षक आहे. यावर नाजूक असे नक्षीकाम केले आहे. पारंपरिक मंगळसूत्राप्रमाणेच का मंगळसूत्रासोबतच कानातले देखील मिळतात. तुम्ही असे मंगळसूत्र एखाद्या फंक्शनमध्ये तसेच लग्न समारंभात घालू शकता. तसेच एखाद्या सणाला देखील तुम्ही असे मंगळसूत्र घालू शकता. अशा मंगळसूत्रांचा सध्या खूप ट्रेंड सुरू आहे. तुम्हाला यातील एखादी डिझाईन आवडली असेल तर तुम्ही तुमच्या जवळच्या सोनाराकडे जाऊन अगदी असेच मंगळसूत्र बनवून घेऊ शकता. तुम्हाला ही माहिती कशी वाटली कमेंट्स करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, तसेच आपला व्हिडिओ शेअर करा आणि असेच फॅशन फॅशन संबंधित व्हिडिओ बघण्यासाठी sandhya fashion या आपल्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा.